देशामध्ये सध्या एकच चर्चा चालू आहे की बावीस तारखेला राम मंदिराचं होणारं उद्घाटन. त्याकरता प्रत्येक राज्यामध्ये, महाराष्ट्रातच नव्हे तर प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळ्या यात्रा ह्या सुरू झालेल्या आहेत. मग त्यात पादुका पूजन असेल, निमंत्रण पत्रिका असेल किंवा लोकांना आग्रहाचं निमंत्रण असेल. इतकं आनंदी वातावरण देशात असताना फक्त महाराष्ट्रामध्ये काही लोक रुसूबाई रुसूच्या भूमिकेत आहेत. उद्घाटन व्हायला जवळपास आताही बावीस चोवीस दिवस बाकी आहेत, परंतु येथील काही भोंग्यांनी त्यांच्या पद्धतीने चर्चा करायला सुरुवात केली. गेल्या आठ दिवसापासून ती आपण ऐकतोय. आम्हाला निमंत्रण पाठवलं नाही, आम्हाला निमंत्रण आलं नाही, ही प्रॉपर्टी कुणाची? आणि राम मंदिराचं उद्घाटन झाल्यानंतर त्याचा सातबारा कोणत्या तरी पक्षाच्या नावावर होईल असं सुद्धा वक्तव्य काही लोकांनी केलं आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.